नमस्कार मित्रांनो, पुनश्च एकदा आपले स्वागत आहे आपले चॅनल Trek Yugवर. आपला कोकण दौरा सुरू आहे आणि या भटकंती दरम्यान मी येऊन पोचतो परुळे गावात. आजच्या व्हिडिओमध्ये तिथलंच एक सुंदर मड हाऊस मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला माहिती असेल की आपल्या भटकंतीचा उद्देश काय आहे, तर माझ्या या भटकंतीचा उद्देश आहे की कोकणातला जो इको टुरिझम आहे तो प्रमोट करणं आणि त्यासाठी जी जुनी मातीची घरं आहेत ती शोधत मी ही भटकंती सुरू ठेवलेली आहे आणि या शोधात मी येऊन पोचतो परुळे गावात. पण आजचे जे मी मड हाऊस तुम्हाला दाखवतोय ते जुनं घर आहे असं नाही आहे. फार तर फार एक 2-3 वर्षापूर्वी तेथील एका अवलियाने बांधलेलं हे घर आहे, पण फार सुंदर घर आहे. जसं आपण म्हणतो की कोकणातली जुनी जी मातीची घरं आहेत ती राखली गेली पाहिजेत, तर आपल्याला हेही म्हणायला हवं की जी नवीन घरं बांधली जात आहेत तर जर ती मातीची असतील तर ते फार उत्तम आहे. आणि हे जे घर आहे पर्यटकांसाठी बांधलेलं घर आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन राहू शकता, तिथे फिरू शकता आणि तिथल्या एका कोकणी जीवनशैलीचा आनंद घेऊ शकता. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच पहा आणि या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. आणि आपल्या कोकण दौऱ्याचे व्हिडिओज तुम्ही आतापर्यंतचे पाहिले असतीलच, जर नसतील पाहिले तर ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर ते सर्व व्हिडिओही तुम्ही नक्की पहा. तुम्हाला चिपी एअरपोर्ट माहिती असेल तर चिपी एअरपोर्टपासून जवळपास साधारण जास्तीत जास्त 1-2 किलोमीटर अंतरावर ना एक मड हाऊस आहे. आणि हा मड हाऊस ना फार मला वाटतं 1-2 वर्षापूर्वीच मी हा व्हिडिओ पाहिला होता आणि तेव्हापासून माझी इच्छा होती की ते व्हिजिट करावं आणि इथला एक व्हिडिओ बनवावा आणि शेवटी मी तिथे पोचलो आहे. हेच ते मड हाऊस आहे आणि अगदी मातीपासून बनवलेलं, युनिक डिझाईन लावलेली इथे इन्व्हेन्शन आहे असं. आणि त्याच्या बाजूलाच हा पूर्ण तुम्ही परिसर पाहू शकता. अगदी सुंदर तुळशी वृंदावन दिसते, ही आराम खुर्ची दिसते आणि रोडपासून जवळच आहे. आणि बाजूलाच हा स्विमिंग पूल पाहता येतो. आणि तर आपण घराची थोडी माहिती घेऊ की कसं काय हे डिझाईन आयडिया कशी लागली आपल्या डोक्यात.
हाय, मी अमित तेली, वसुंधरा इको हाऊसचे ओनर. इथे मालक, नोकर, वेटर, हेल्पर सगळा मीच आहे. याचं आर्किटेक्चर पण मीच आहे याचा.
कोकणात येणारे जे गेस्ट येतात, पर्यटक येतात, त्यांना प्रत्येक जणांनाच असं आलिशान जीवन अनुभवायचं नसतं. त्यांना काही काही लोकांना कोकणी जीवन पण अनुभवायचं असतं. म्हणजे मातीचं घर, शेणासारवली जमीन किंवा असं चुलीवरचं जेवण किंवा असं एकदम निसर्गाच्या सानिध्यात फक्त त्यांना असं बसायचं असतं. तो त्यांना कोकणात येऊन तो एक्सपिरियन्स घ्यायचा असतो. काही ठराविक लोकांना फक्त कोकणात येऊन फक्त बीचेस अनुभवायचे असतात आणि काही ठराविक असे लोक असतात त्यांना फक्त कोकणात जो थंडावा असतो, कोकणातला जो ओलावा असतो, जी आपुलकी असते आणि जी जेवणातली जी वैविधता असते आणि जे शांत थंड जीवन असतं ते अनुभवायचं असतं. त्यासाठी काही काही लोक इथे येतात, त्या लोकांसाठी चांगला एक म्हणजे सुटेबल असं आम्ही एक घर बांधलेलं आहे. पूर्णपणे मड हाऊस आहे, आतमध्ये सिमेंटचा कुठेच यूज केला नाही. 1 BHK concept अशी आहे. खाली हॉल आहे, वरती बेडरूम आहे, किचन आहे, टॉयलेट बाथरूम असं आहे आणि खाली बाहेर असं डायनिंग पण ते पण असं नॅचरल पद्धतीने केलं आहे, गझिबो टाईपमध्ये असं केलेलं आहे. ॲक्टिव्हिटी म्हणून स्विमिंग पूल आहे. आम्ही सायकल पण प्रोव्हाइड करतो. एक तुळशी वृंदावन वगैरे असं केलेलं आहे. म्हणजे एकदम असं 2 गुंठ्याचा प्लॉट आम्ही डेव्हलप केला आहे आणि आतमध्ये असं घर, स्विमिंग पूल एरिया आणि असा प्रायव्हेट एरिया असा डेव्हलप केला आहे. म्हणजे एकदा एंटर झालं की बाहेरचं कोण आतमध्ये येत नाही, एकदम प्रायव्हेट प्रॉपर्टी अशी मिळते. आणि आजूबाजूची झाडं पण आम्ही तोडली नाही आहे जास्त, त्यामुळे असं आजूबाजूला आणि मोठी झाडे असल्यामुळे प्लॉट पूर्ण थंड राहतो. प्लॉटवर कधीच ऊन पडत नाही, त्यामुळे आतमध्ये बाहेर जरी बसलात आणि बाहेर आणि एकदम घराच्या पूर्ण बाहेर असलात ना, बाहेरच्या आणि आतमधल्या वातावरणात फरक पडतो. प्लस घराच्या आतमध्ये आला की अजून फरक पडतो. म्हणजे बाहेर समजा 35 एक डिग्री टेम्परेचर असलं तर तुम्ही ह्या प्लॉटमध्ये आलात तर आरामात ते 3-4 डिग्री कमी होतं. प्लस तुम्ही घरामध्ये गेलात तर अजून 3-4 डिग्री कमी होतं. म्हणजे बाहेरच्या आणि आतमधल्या वातावरणात 8 ते 9 डिग्रीचा फरक पडतो.
मालवणपासून हे ठिकाण किती दूर असेल?
मालवणपासून 17 किलोमीटर, म्हणजे मॅक्सिमम अर्धा तास लागतो. आणि GP airport आमच्यापासून फक्त 1 किलोमीटर, म्हणजे चालत 10 मिनिटात जाऊ शकता तुम्ही, गाडीने 3 मिनिटं.
जाऊ शकता. आणि जवळचा बीच म्हणजे भोगवे बीच.
जवळचा बीच भोगवे बीच, भोगवे बीच 5 किलोमीटर, म्हणजे 10 मिनिटं लागतात जायला. भोगवे बीच, किल्लेमोती बीचला 15 मिनिटं लागतात, भोगवे बीचला 10 मिनिटं लागतात.
म्हणजे असं आहे की मालवण म्हणजे तुम्हाला माहिती असेल एक गर्दीचं ठिकाण झालं आहे, जत्रा भरलेली असते कायम. तरी पण तुम्हाला मालवणच्या जवळपास काही ऑफबीट एखादं ठिकाण तुम्ही शोधत असाल, ऑफबीट अशी जागा की जिथे तुम्ही राहून तिकडे विश्रांती घेऊ शकता आणि तिकडला तो फील घेऊ शकता, तर हे मड हाऊस त्यासाठीच आहे. आणि चिपी एअरपोर्टच्या जवळ आहे. तुम्हाला वाटत असेल की एअरपोर्टच्या जवळ आहे, फार रहदारी आहे, असं काहीच नाही. अगदी हा जो भौगोलिक स्थान आहे अगदी सडा आहे, मोठा सडा आहे, तिथून खाली उतरतीला लागतो, तर इथून पुढे मग ही ग्रीनरी स्टार्ट होते. आणि त्यामुळे तुम्ही गर्दीचं ठिकाण तुम्हाला अवॉइड करायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी येऊ शकता.
आणि एका वेळी किती जण राहू शकतील इथे?
मॅक्सिमम 7 ते 8 लोक राहू शकतात.
7 ते 8 जण राहू शकतात.
बेडरूममध्ये 3 ते 4 जण झोपू शकतात आणि हॉलमध्ये 3 ते 4 जण झोपू शकतात. आमच्याकडे फोल्डेबल बेड आहेत. हॉलमध्ये आम्ही फोल्डेबल बेड टाकतो, म्हणजे सिनियर सिटीजन असले तर खाली झोपू शकतात, कारण की टॉयलेट बाथरूम खाली आहे, वर बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच नाही आहे. बेड मोठा आहे, बेड 6 बाय 7 फुटाचा आहे. असं फॉरेनर पण येतात, त्यामुळे आम्ही मोठा बेड करून घेतला आहे. आपले इंडियन 3 लोक आरामात झोपू शकतात, एवढा मोठा बेड आहे आणि खाली 4 जण झोपू शकतात.
आता व्हिडिओ हा शूट आपण बाहेरून घेतलेला आहे. आता गेस्ट आहेत आत, त्यामुळे मी आज जाऊन आता शूट नाही करत आहेत, पण सरांकडे आतले व्हिडिओज आहेत ते आपण नक्कीच या व्हिडिओमध्ये जोडू. त्यामुळे तुम्हाला अंदाज येईल की हा बाहेरून एवढा सुंदर दिसतो, आतून त्याहीपेक्षा सुंदर असणार आहे. या घरातला वरचा मजला मी आपल्याला दाखवत आहे. या पायऱ्या पहा किती सुंदर आहेत. आणि असं आता आपण वरती येतो. फारच व्हेंटिलेशन आहे घराला, त्यामुळे हवा खेळती राहते. खिडक्या पाहू शकता तुम्ही किती खिडक्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे या खिडकीतून दाखवतो मी तुम्हाला, इथे त्यांनी सोलर पॅनल लावलेला आहे. म्हणजे इथे जी ही वीज लागते ती सोलारवरून डायरेक्ट इथे प्रोव्हाइड होते. विजेसाठी वेगळा कुठलाही लोड इथे नाही आहे. वाचनाची आवड असेल तर बरेच कलेक्शन आहे त्यांच्याकडे. आणि ही घराची बाल्कनी.